तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Blood Money नावाची संकल्पना नेमकी काय आहे आणि ही संकल्पना सध्या सोशल मीडियात काय इतकी ट्रेंड होत असलेली पाहायला मिळते. तर अर्थातच ही संकल्पना अरब देशांमध्ये वापरले जाते आणि तुम्हाला सर्वांना माहीतच आहे अरब देशांमधील कायदे हे अगदी कडक आहेत. जर तुम्ही एखादा गुन्हा केला आणि त्या गुन्ह्यामध्ये तुम्ही हात कापला तर तुम्हालाही तुमचा हात कापण्याची शिक्षा दिली जाते. तुम्ही पाय कापाल तर तुम्हालाही पाय कापण्याची शिक्षा दिली जाते आणि तुम्ही जर जीव घेतला तर डेफिनेटली तुम्हालाही फाशीची शिक्षा होऊन तुमचाही जीव घेतला जातो. तर अशा या कडक कायदे असलेल्या देशांमध्ये याच कायद्यांव्यतिरिक्त त्याला तोडगा म्हणून एक पर्यायी संकल्पना वापरली जाते. याच संकल्पनेचं नाव आहे Blood Money. तर Blood Money हा नेमका काय प्रकार आहे हा आपण इथे थोडक्यात समजून घेऊया. तर होतं असं की तुम्ही एखादा गुन्हा केला आणि त्या गुन्ह्यामध्ये तुम्ही एखाद्याचा जीव घेतला आहे तर त्याचा गेलेला जीव तो काही परत येऊ शकणार नाही आणि तुम्हाला फाशी जरी झाली तरी त्यानेही त्यांचा जीव परतणार नाही. तर अशा या केसेसमध्ये जे काही ज्याचा खून झालेला आहे त्याचे नातेवाईक रिलेटिव्ह जे आहे तर ते काही अमाऊंट अर्थात पैशांची मागणी करतात आणि ती पैशांची मागणी ही गुन्हेगाराला द्यावी लागते थोडक्यात. तर तुम्ही जर गुन्हा करून ती रक्कम चुकती केलीत जी काही अमाऊंट नातेवाईक मागत आहेत तर त्यानंतर तुम्हाला तुरुंगातून बाहेर सोडलं जातं आणि तुमची फाशीची शिक्षा ही जी आहे ती देखील रद्द केल्या जाते. तर हा मुद्दा नव्याने उपस्थित होण्याचं कारण हेच की भारतातला गुरुदासपूर या जिल्ह्यातला एक पंजाबी तरुण या नव्या केसमध्ये अडकून पडला आणि त्याची जी केस आहे तर ती सध्या ब्लड मनीच्या मार्गावर चालत असलेली पाहायला मिळते आहे. तर यामध्ये तीन पाकिस्तानी गुन्हेगारांचाही समावेश आहे आणि भारतीय गुन्हेगार चौथा. तर हे चारही तरुण थोडक्यात तीन तरुण पाकिस्तानमधले आणि एक तरुण भारतातला. तर हे चारही तरुण स्थलांतर करून अरब देशांमध्ये गेले ते म्हणजे गरिबी मिटवण्यासाठी. पण त्यांच्यासोबत तिथे जे काही प्रसंग वाट्याला आले ते उलटच घडत गेले. परंतु आता या चारही जणांकडे इतका पैसा शिल्लक नाही आहे की जे त्या केसमध्ये अडकलेले आहेत तर त्या केसमधून सुटण्यासाठी त्यांच्याकडून तब्बल छप्पन लाख एवढ्या अमाऊंटची मागणी क केल्या गेलेली आहे. तर छप्पन लाख एवढी मोठी अमाऊंट त्यांच्याकडं नसल्याकारणानं अरब देशांमध्येच राहणारा एक उद्योगपती ज्याचं नाव एस पी सिंग आहे, तो सदुसष्ट वर्षाचा व्यावसायिक आहे आणि तो जो काही आहे तर तो या केसमध्ये मध्यस्थी करून या सगळ्यांची अमाऊंट पे करणार आहे. तर हा व्यक्ती नेमका कोण आहे? तर हा व्यक्ती देखील भारतातला असाच नव्वदीच्या दशकातला माणूस होता ज्याने पैसा कमवण्यासाठी स्थलांतर केलं आणि हळूहळू तो अरब देशांमध्ये आपला व्यवस व्यवसाय जो आहे तो सेट करू शकला आणि उभा राहू उभा करू शकला. तर हे एस पी सिंग जे आहेत तर ते नेमके काय करतात याबाबत आपण एक थोडक्यात माहिती पाहूयात.
ते व्यावसायिक असण्यासोबतच जे काही अरब देशांमध्ये अवैध व्यवसाय चालतात किंवा अवैध मार्गाने मुलींच्या तस्करी वगैरे जे होतात, तर त्या मुलींना परत मायदेशी पाठवणं, त्यांना त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचवणं, त्यानंतर स्वतःच्या चॅरिटेबल ट्रस्ट स्थापन करून गरीब जे काही तरुण गुन्हेगारीच्या विळख्यात अडकतात तर त्या तरुणांना त्या गुन्हेगारीच्या माध्यमातून सोडवून परत चांगल्या मार्गाला लावणं व त्यांना योग्य रुळावर घेऊन येणं, यासोबतच इतर गोरगरिबांमध्ये पैशांची वाटप करणं यांसारख्या गोष्टीही ते करत असल्याचं पाहायला मिळतं.